हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर. महाबातमी महाचॅनल.
kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट येथील हुतात्मा गोंडराजे मैदानामध्ये हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार मोहन राठोड यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा पार पडली. या सभेत प्राध्यापक हेमराज उईके, नौशाद खान, पाटील साहेब यांची भाषणे झाली. बंजारा क्रांती दलाचे नेते तथा तालुका अध्यक्ष किशनराव राठोड यांनी बहुजन वंचित आघाडीला आपला संपूर्ण पाठिंबा जाहीर केला. तसेच या कार्यक्रमाचे सुरेख संचालन सुरेश जाधव यांनी केले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या भाषणातून चौफेर हल्लाबोल केला.
या इलेक्शनचं असणारं महत्त्व आपल्याला असणारा आमदारराव पाटील यांनी समजावून दिलं. आपण सत्तेवरती कोणाला बसवतो हे सुद्धा आपण विचारलं पाहिजे. काँग्रेस काय, बीजेपी काय, आयाराम गयारामाची पार्टी आपल्याला दिसते. हा आयाराम गयारामाचा असणारा जो पक्ष आहे तो पक्ष सिद्धांतासाठी चाललेला नाही किंवा तो इथल्या असणाऱ्या लोकांच्या कल्याणासाठी चाललेला नाही. जो धर्मांध आहे, धर्मवादी आहे, हा अचानकपणे सेक्युलर होतो, निधर्मी होतो. या उमेदवाराला माझा असणारं आव्हान आहे, कुठल्या डॉक्टरने औषध दिलं तेवढं सांग, म्हणजे उरलेल्या सगळ्या निधर्मी धर्मवाद्यांना हे निधर्माचं औषध देतो आणि तेही मोकळा होतो. म्हणजे हा जो अचानक बदल आहे हा विचारांचा बदल नाही, तर हा अचानक बदल इथल्या सत्तेचा बदल आहे हे आपण लक्षात घ्या. काही झाली तरी सत्ता ही माझ्याकडे राहिली पाहिजे, मीच या सत्तेचा मालक आहे. आपण आता या सगळ्या मालकाला सांगितलं पाहिजे की तुझी आता सालगड्याची वेळ आलेली आहे, एवढं लक्षात घ्या.
बस जे पाहिजे ते माझं आपण.
प्रत्यक्षात सालगडी नाही तर सामान्य रीतीने जगण्याची व्यवस्था केली पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. नाही तर पुन्हा म्हणतील इथला असताना आमच्या समाजाला सालगडी म्हणून संबोधण्यात आलं.
मोदी म्हणतात मला पुन्हा निवडून द्या. अरे बाबा, तुला का निवडून द्या हे तर सांग. काँग्रेस नालायक आहे हे आम्हाला माहिती, म्हणतो तुला बसवलं, पण तू लायकपणा काय केला हे तर सांग आम्हाला. पाच वर्ष झाल्यानंतर सुद्धा आज असताना हा माणूस म्हणतोय की हा नालायक आहे, हा नालायक आहे, हा नालायक आहे, हा नालायक आहे. अरे मी म्हणतो अख्खं जग नालायक आहेस, तू नालायक नाहीस, एवढं तरी सिद्ध करून दाखव आम्हाला. प्रश्न हा आहे की डोकं असेल तर सत्ता चालेल, दुखवायचं नसेल तर सत्ता चालणार नाही. अंबानीच्या विरोधात पावलं उचलायची नाहीत, अंबानीच्या विरोधात पावलं उचलायची नाहीत, आणि मग तिजोरीत पैसा येणार कसा? आणि तिजोरीत पैसा आला नाही तर इथल्या सर्वसामान्य माणसाला दिलासा मिळणार कुठून? अनेक तालुक्यांमध्ये दुष्काळ आहे. त्या दुष्काळी भागामधले लोक म्हणतात जनावरं आम्हाला सोडण्याची वेळ आलेली आहे, छावण्या बांधा. पण मुख्यमंत्री असणारा गावोगाव फिरून असणारा सांगतोय की आम्ही कसे चांगले आहोत. मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही चांगले आहात हे सांगण्यापेक्षा छावण्या बांधा, म्हणजे लोकच म्हणतील की मुख्यमंत्री फार चांगला आहे. छावण्या बांधायच्या नाहीत. शेतकऱ्यांनी आपली जनावरं वाऱ्यावरती सोडायची आणि असं मार्ग फिरवत राहायचं की या महाराष्ट्रामध्ये सगळं आलबेल आहे. दुष्काळी भागातल्या लोकांनी ठरवलंय की यांना आता आपण धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि माझंही आपल्याला इथे असणारं आव्हान आहे की जे दलबदलू आहेत या दलबदलूंना त्यांची घराची जागा दाखवणं महत्वाचं आहे, हे आपण लक्षात घ्या. मोदींना कोणीतरी विचारा की त्याची डिग्री आहे ती त्या दाखव बाबा जरा, म्हणजे कुठल्या युनिव्हर्सिटीची डिग्री आहे हे तर कळावी. गुजरातच्या युनिव्हर्सिटीची डिग्री आहे की दिल्लीच्या युनिव्हर्सिटीची डिग्री आहे ही तर कळावी. पंतप्रधानाच्या डिग्रीच्या बद्दल साशंका असेल तर पंतप्रधानाचीच त्याची डिग्री कुठली आहे सांगणं महत्वाचं आहे आणि साशंकता दूर करणं भाग आहे.
पण जिथे पंतप्रधान स्वतःची डिग्री काय आहे हे सांगत नाही, आरटीआयच्या इन्फॉर्मेशन मध्ये काढायला जातं, त्या आरटीआयला सांगितलं जातं, ही माहिती दिल्या जात नाही, कारण का पंतप्रधानाचं सिक्रेट भाग आहे, दहावी नापास ही सिक्रेट बाब आहे त्याच्यातली. आता मोदीजी आहेत नवीन बोंबलतात आहे. माझ्या दृष्टीने इथलं पाकिस्तान बरोबर सेटिंग झाले असं मला दिसते. या इलेक्शनमध्ये इम्रान खान बरोबर मोदींनी सेटिंग केलंय असं मला दिसतंय. दर दिवसाच्या बातम्या आपण बघितल्या तर चार पाकिस्तानच्या छावण्या उडवल्या, सात उडवल्या आणि इलेक्शन होईपर्यंत अख्खी आर्मी उडवलीपर्यंत बातम्या येतील अशी परिस्थिती आहे. मग याच्यामध्ये नव्या काय आहेत? मागच्या चार वर्षामध्ये अनेक छावण्या उडवल्या, नवं काय त्याच्यामध्ये? पाकिस्तानने तिथं गोळीबार केला की इथलं आपलं सैन्य सुद्धा त्याला गोळीबार देतं, छावण्या उडवून टाकतं. नवीन काय? नवीन काहीच नाही. पण त्याचं मार्केटिंग चाललंय, आम्ही सात छावण्या पाकिस्तानच्या उडवल्या. अरे त्यांनी येऊन किती वेळा इथं बॉम्ब ब्लास्ट केलं हे तर सांगा, त्याची माहिती आम्ही देणार नाही. मागाशी कोणीतरी म्हणाला इथं बेगाने की शादी में अब्दुल्ला दिवाना. मोदींनी पहिल्यांदा खुलासा केला पाहिजे की अफगाणिस्तानवरनं तो असणारा नवाज शरीफला भेटायला का गेला आणि त्या भेटीमध्ये कोण होतं ह्याची असणारी खुलासा मिळाला पाहिजे. निवडणूक आहे, प्राईम मिनिस्टर ही काय त्याची व्यक्तिगत प्रॉपर्टी नाही, ही देशाची प्रॉपर्टी आहे, लोकांची प्रॉपर्टी आहे. पंतप्रधानांना निमंत्रण नाही मिळालं, देशाच्या हितासाठी जाऊ शकतो हे आम्ही असं मान्य करतो, पण नेमकं गेलात कशासाठी हे तर सांगा. वाढदिवसाला जायचं असेल तर निमंत्रण अगोदर आलं पाहिजे होतं. निमंत्रण आलं आणि पंतप्रधान गेला तर आम्ही समजू शकतो, पण अचानकपणे निमंत्रण आलं आलं जायचं, अचानकपणे जायचं, संशय निर्माण होतो की त्या त्या भेटीमध्ये कोण होतं. भारत ज्याला असणारा सगळ्यात मोठा दुश्मन म्हणून मानतो असद महमूद हा त्या बैठकीमध्ये होता का? दाऊद इब्राहिम हा त्या बैठकीमध्ये होता का? या शंका आहेत लोकांच्या मनामध्ये.
निवडणुकीच्या अगोदर जर त्यांनी असं उत्तर दिलं नाही तर लोकांनी त्याच्या विरोधात मतदान करा, हे माझं आपलं सगळ्यांना आव्हान आहे. जे जे आरोप पंतप्रधानावरती केले जातील ते आरोप त्यांनी इथं सिद्ध केले पाहिजेत. एअर स्ट्राईक झाला ना बागलकोटवरती, आम्ही कुठे नाही म्हणतो. तुम्ही जे म्हणताय तीनशे अतिरेकी आम्ही मारले, आम्ही म्हणतोय फक्त एका अतिरेक्याचा फोटो दाखव. एका अतिरेक्याचा फोटो मी मागत नाहीये, अख्खं जग मागते त्यांच्याकडे. ते म्हणते तुम्ही एअर स्ट्राईक केला केला, पण सगळ्याच एअर स्ट्राईक सक्सेसफुल होतात असं नाही, यशस्वी होतात असं नाही. तुम्ही जगाशी खोटं का बोलताय? अख्खं जग टेररिझमच्या विरोधात लढतंय आणि लढत असताना अतिरेक्यांचा खतमा व्हावा ही त्यांची इच्छा आहे, पण त्याच्याच बरोबर त्यांची ही इच्छा आहे की खोटं बोलू नका. हा पंतप्रधान जगाला खोटं म्हणतो हे लक्षात घ्या. जे हिंदुत्ववादी आहे त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे, येड्यासारखं वागू नका, शाण्यासारखे वागा, अक्कलवंतासारखे वागा. बीबीसीने विचारलं की नाही, सीएनएनने विचारलं की नाही, अल जझीराने विचारलं की नाही, एअर फ्रान्सच्या असणारा टीव्ही वाल्याने विचारलं की नाही, तुम्ही एक तरी माणूस मारला की नाही हे दाखवा. कुणाला विचारलं? आम्हाला विचारलं, पंतप्रधानांना विचारलं त्यांनी, आणि पंतप्रधान त्यांच्या उत्तराला त्यांच्या प्रश्नाला उत्तर देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. बेआबरू कोणाची झाली? पंतप्रधानाची झाली, पण देशाची सुद्धा झाली हे लक्षात घ्या. देशाच्या बेआबरू करणाऱ्या माणसाला पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसण्याची लायकी नाही हे आपण असताना लक्षात घेतलं पाहिजे. अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष निवडला जातो त्यावेळेस तो बुद्धिमान किती आहे हे बघितलं जात नाही, तो बुद्धिमान आहे ह्याचं बघितलं जात नाही, तर काय बघितलं जातं की तो त्याच्या बायको बरोबर कसा वागतो. काय बघितलं जातं की तो त्याच्या पोराबरोबर कसा वागतो. काय बघितलं जातं की त्याच्या मुलीबरोबर तो कसा वागतो. त्याच्या घरामध्ये असणारा काम करणारी येणार असेल तर तिच्या बरोबर तो कसा वागतो हे बघितलं जातं. मी एकदा त्या निवडणुका बघायला गेलो तर मला आश्चर्य वाटलं की आपल्या इथे असताना असं काही होत नाही.
त्या मी तिथल्या असणारा मला जो घेऊन गेला त्याला असणारा विचारलं, अरे बाबा याचं वागणं ह्याच्या बायकोशी, याचं वागणं ह्याच्या पोराशी, याचं वागणं ह्याच्या मुलीशी, याचं वागणं ह्याच्या काम करणाऱ्या घरातल्या महिलेशी आणि इलेक्शनचा काय संबंध आहे? तो माझ्याकडे आश्चर्याने बघायला लागला की हा कुठल्या जगातून आलेला माणूस आहे. तर म्हटलं काय झालं, मी काही येड्यासारखा प्रश्न विचारला का? तो म्हटला मूर्खासारखा विचारला. म्हटलं माझा मूर्खपणा सांग. तो म्हटला शिकलेली माणसं पायलीभर मिळतात, विद्वान माणसं पैसे फेकले की मिळतात, पण ज्याच्या हातामध्ये देशाचा कारभार आम्ही देणार आहोत तो विश्वास लायक आहे की नाही हा पहिल्यांदा भाग आहे. आणि त्याचा विश्वास आणि त्याची लायकी आहे की नाही हे जर पाहायचं असेल तो त्याच्या बायकोशी कसा वागतो, तो त्याच्या पोरीचा पोरीशी कसा वागतो, तो त्याच्या पोराशी कसा वागतो आणि तो घरातल्या काम करणाऱ्या महिलेशी कसा वागतो हे आम्हाला महत्वाचं आहे. का का त्याच्यातून त्याचं चारित्र्य बाहेर पडतं, त्यातून त्याचं असणारं चारित्र्य बाहेर पडतं, त्यातून त्याचा त्याच्या कुटुंबाशी जिव्हाळा, कळवळा आणि आत्मीयता ह्या तिन्ही गोष्टी दिसतात. ज्याचा कुटुंबाशी जिव्हाळा आहे, आत्मीयता आहे, त्याच्या हातामध्ये आम्ही देश दिला तर तो आम्हाला सुद्धा कुटुंबासारखं वागवेल याची त्याला असणारा खात्री आहे. या पंतप्रधानामध्ये एक तरी गुण आहे का? मी इथल्या सगळ्या महिलांना विनंती करणार आहे की तो इथे आला तर त्याला गराडा घाला आणि त्याला असताना म्हणा, अरे बाबा तुझी खुर्ची चाललेली आहे, आता तरी तुझ्या बायकोला त्या प्राईम मिनिस्टरच्या घरामध्ये चार पाच दिवस राहिलेले ते नेऊन ठेवून दे. तुम्ही गराडा घाला त्याला एकदा. बाबा एक तर लग्न केलंयस तर तिच्याबरोबर नान नाही तर सोड चिठ्ठी देऊन मोकळा होऊन जा. दोन पैकी एक काय कर. आता जो माणूस दोन्ही गोष्टी करू शकत नाही तो देशाचं काय करेल? बरं करेल की वाट वाटोळं लावेल? नोटांचा वाटोळा लावला की नाही त्यांनी? आता ही सगळी व्यापारी बसलेली आहेत, दर महिन्याला जीएसटी भरतात, भरताना त्याला दोन शिव्या देतात.
आणि मी ते एकाला म्हटलं, अरे क्यों गाली दे रहा है? बोले जो काम छह महीने में होता था अभी इसने महीने महीने पे ला दिया है, इलेक्शन में क्या करेगा? ये क्यों पूछ रहे हो? हे का विचारताय? अरे म्हटलं तिथेच तर आड घोडा अडले, तुला पुन्हा सहा सहा महिन्यांनी करायचे असेल तर याला पहिल्यांदा सत्तेतून काढून टाक आणि इथल्या मोहन राठोडला मतदान कर, अशी त्याला असताना माझी विनंती आहे. जो आपल्या कुटुंबाला न्याय देऊ शकत नाही तो देशाला काय देणार आणि देशाच्या माणसाला काय न्याय देणार? आणि म्हणून माझं आपल्या सगळ्यांना आव्हान आहे, वेळ आलेली आहे की पूर्ण भाकरी करापलेली आहे, तिला पलटवली तरी करपण्याचाच वास येतोय. मग अशा वेळेस आपण काय करतो? पुरुष मंडळी कधी भाकऱ्या भाजत नाही याची मला खात्री आहे. तर ती भाकरी आपण टाकून देतो, खाण्यालायक राहिलेली नाही. नवीन भाकरी आपण असताना त्या ठिकाणी थोपटतो आणि ती या तव्यावरती टाकतो आणि ती पुन्हा करपणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतो. राजकारणातलं सुद्धा ही सगळी मंडळी करपलेली आहे, यांचा आता उपयोग होणार नाही, तेव्हा ह्यांना असं कचऱ्याच्या टोपलीमध्ये टाकून द्या आणि मोहन राठोड <clears throat> यांची निशाणी चावी आहे, त्या चावी समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा, हे आवाहन करून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत.
हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महा.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा kinwat today news.